अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की गेले तीन ते चार दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैशांचे वितरण या ठिकाणी सुरू झाले असून आता सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा हा पूर्णपणे या ठिकाणी वाटप झाला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये आली असून आता दुसऱ्या टप्प्याचे या ठिकाणी वाटप होणार आहे. सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि यादीमध्ये जर तुमच्या देखील तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या दोन ते तीन तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती आज रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत आणि त्याचबरोबर सर्वात आधी नुकसान भरपाई आणि पीक विम्याचा लाभ कसा मिळवायचा, कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक काम करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे आणि ते जर काम तुम्ही केलं तर सर्वात आधी तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता कोणतं काम करण्याचं या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे आणि आता या ठिकाणी सर्वात आधी आज कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या देखील खात्यावरती रक्कम ही कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होईल ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सुरुवातीलाच या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून वर्धा जिल्ह्यातील या ठिकाणी वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, आष्टी, कारंजा, हिंगणघाट, समुद्रपूर अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता वर्धा येथील शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. सरकारच्या माध्यमातून पैसे वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पाचोरा तालुका या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर या ठिकाणी तुम्ही पाचोरा तालुक्यातील असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता तालुक्यांच्या यादीमध्ये पाचोरा तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे आणि या पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून एकशे दहा कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आजपासून पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. लक्षपूर्वक पाहत चला, सर्व जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी मी तुम्हाला दाखवत आहे आणि यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव आलं तर येत्या तीन ते चार तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात आधी या ठिकाणी पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी कोणते काम करायचे आहे ते देखील मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, बार्शी तालुक्याचा जर विचार केला तर बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एकशे दहा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आजपासून बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा या ठिकाणी आता जळगाव आहे. लक्षपूर्वक पाहत चला, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली अशा प्रकारची ही बातमी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी असून जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईसह पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना डायरेक्ट या ठिकाणी छत्तीस हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पुढचा तालुका जाहीर झाला आहे. म्हणजेच की प्रत्येक तालुक्याची आणि जिल्ह्याची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार या ठिकाणी आता राहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता राहता तालुक्याचा जर विचार केला तर या ठिकाणी राहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी छत्तीस कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधी सरकारने जाहीर केला असून ही रक्कम आता राहता तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. राहता तालुक्यातील साधारणतः छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. छत्तीस हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती छत्तीस कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता राहता येथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा तालुका या ठिकाणी निफाड आहे. जर तुम्ही निफाड तालुक्यातून असाल तर येत्या तीन ते चार तासामध्ये तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची आणि पेपरची बातमी समोर आली असून निफाड तालुक्यासाठी या ठिकाणी सत्तेचाळीस कोटींचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असल्याची माहिती आमदार बनकर यांनी दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे निफाड देखील तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड देखील जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून आता या ठिकाणी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठ्ठेचाळीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये येत असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांचे देखील पंकजाताई मुंडे यांनी आभार मानले असल्याची बातमी समोर आली आहे. कारण की परळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठ्ठेचाळीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी जमा होण्यास या ठिकाणी अखेरकार सुरुवात झाली असल्यामुळे आता परळी तालुक्यातील म्हणजेच की बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी डीबीटीद्वारे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटींच्या निधी वितरणासाठी सरकारने मान्यता दिली असून आता हिंगोली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होत असल्याची माहिती हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी देखील मोठा दिलासा मिळणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्याला तीनशे सतरा कोटी या ठिकाणी म्हणजेच की तीनशे सतरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सप्टेंबरमधील नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असून या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आदेश जारी करण्यामध्ये आले असून आता नाशिक देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तब्बल या ठिकाणी तीनशे सतरा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता नाशिक देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी असून शासनाने अखेर शब्द पाळला, जळगावला तीनशे कोटी रुपये अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी निधी हा वितरित करण्यामध्ये आला असून जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीनशे कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे आठ कोटींचा निधी हा या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली असून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. म्हणजेच की शेवगाव आणि पाथर्डी या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आठशे सत्तेचाळीस कोटींची मदत जाहीर, पालकमंत्री विखे पाटील यांची या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून अहिल्यानगर येथील देखील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यामध्ये आला आहे. तब्बल आठशे सत्तेचाळीस कोटींची मदत ही जाहीर करण्यामध्ये आली असल्याची माहिती अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील यांनी दिली असून आता अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळत आहे. त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो यवतमाळ आहे. बघा आता यवतमाळ जिल्ह्यातील या ठिकाणी आर्णी, उमरखेड, कळंब, पांढरकवडा, केळापूर, त्यानंतर घाटंजी, झरी जामणी, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, त्यानंतर बाबुळगाव, महागाव, मारेगाव, यवतमाळ, राळेगाव आणि वणी या तालुक्यातील म्हणजेच की यवतमाळ जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अकोला, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा, बाळापूर आणि पातूर या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता त्याचबरोबर शेतकऱ्यांना या ठिकाणी काही कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या लाभासाठी काही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता कोणते कामे करायचे तर बघा, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी असेल तर अशा शेतकऱ्यांना काहीच काळजी करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पीक विमा आणि नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही हे एकदा चेक करा. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. मात्र या ठिकाणी जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकमध्ये जर नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई के वाय सी करावे लागणार आहे. जर तुमचे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी असेल तर तुम्हाला ई के वाय सी करण्याची काहीच आवश्यकता नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी असेल तर अशा शेतकऱ्यांना ई के वाय सीची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याची अट ही शिथिल करण्यामध्ये आली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई के वाय सी करावी लागणार आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना या ठिकाणी दोन कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. तब्बल सातशे बहात्तर कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून सोलापूर जिल्ह्यातील या ठिकाणी उत्तर सोलापूर असेल, त्यानंतर बार्शी, दक्षिण सोलापूर, अपर मंद्रुप, अक्कलकोट, माढा, करमाळा, पंढरपूर, मोहोळ, त्यानंतर मंगळवेढा, सांगोला आणि माळशिरस अशा सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सातशे बहात्तर कोटी रुपयांचा निधी हा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून आता सोलापूर या ठिकाणी म्हणजेच की सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे. शेतकऱ्यांची अखेरकार प्रतीक्षा संपली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी धामणगाव रेल्वे या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे या ठिकाणी म्हणजेच की धामणगाव रेल्वे या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती बावीस कोटींचा निधी हा जमा करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता नागपूर विभाग असेल, त्यानंतर अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक असेल, त्यानंतर कोकण विभाग असेल, या सर्वच विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, परवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचा पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून यापैकी आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत या ठिकाणी जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर विचार केला तर आपण या व्हिडिओमध्ये काही जिल्ह्यांची अपडेट पाहिली आहे आणि त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.